आपण सर्वजण इथे एकत्र जमलो आहोत ते राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यासाठी. सर्वांना या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या या कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून राहिलेले doctor S S Pawar sir यांनी आम्हाला वेळ दिला, कार्यक्रमात उपस्थित राहिले, त्याबद्दल सरांचे मी आभार व्यक्त करते. तसेच शिंदे मॅडम प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांचेही मी म मनापासून आभार व्यक्त करते. कांबळे सर यांनी अतिशय सुंदर असे फलकलेखन केले, त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानते. श्रावणी ठेंगणे हिने खूप छान स सूत्रसंचालन केले, त्याबद्दल तिचेही मी आभार मानते. सर्व शिक्षक वृंद इथे उपस्थित राहिले, त्यांचे त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. तसेच तुम्ही सर्व विद्यार्थी यांनी कार्यक्रमात मनोगत व्यक्त करून सहभाग नोंदवला व कार्यक्रमास उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचेही आभार मानते व कार्यक्रम संपला असे अध्यक्षाच्या वतीने जाहीर करते. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने होईल.
राहू दे, राष्ट्रगीत राहू दे, कारण की वेळ झाला. राष्ट्रगीत राहू दे. आता फक्त त्या मुली पलीकडे एक मॅडम एक एक उठवा फक्त. सगळे उठू नका एका जागेवर बसा खाली.
संपला जाहीर करते.
एक एक उठून पाठवा.